खूप पूजा करूनही घरात आशीर्वाद मिळत नाही असे तुम्ही अनेकांकडून ऐकले असेल की मी खूप पूजा करतो पण त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. प्रत्यक्षात काही लोक पूजेच्या वेळी अनेक चुका करतात ज्यामुळे त्यांना पूजेचं फळ मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये आम्ही त्यामागचे कारण सांगणार आहोत. पूजेदरम्यान काही लोक जाणून बुजून अनेक चुका करतात ज्यामुळे त्यांना पूजेचं फळ मिळत नाही आणि अशा वेळी पूजा अपूर्ण राहते. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केली तर त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया घर आणि मंदिरात पूजा करण्याचा योग्य मार्ग कोणता आहे. पण त्याआधी तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच comment बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता लिहा. नंबर एक, कोणत्याही देवी देवतांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. स्नान केल्यानंतर शांत चित्ताने देवासमोर बसून पूजा केली जाते. उभे राहून पूजा कधीही करू नये. रिकाम्या फरशीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवर बसतात, हे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्याप्रमाणे तुम्ही देवाला बसण्यासाठी आसन दिले आहे त्याचप्रमाणे तुम्हीही आसनावर बसणे म्हणजे शास्त्रानुसार घोंगडी आणि कुश आसरण करणे पूजेसाठी शुभ मानले जाते. नंबर दोन, हे देखील लक्षात ठेवा की पूजेचे स्थान घराच्या फरशीपासून थोडे वर असले पाहिजे, कारण देव अतुलनीय आणि श्रेष्ठ आहे. म्हणूनच आपण आपल्या स्तरावर त्याची पूजा करू नये. देवाला फरशीपेक्षा उंच ठिकाणी ठेवावे. देवी देवतांची मूर्ती पूजागृहात कधीही भिंतीवर लटकत ठेवू नये. पूजा करताना आपले तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असले पाहिजे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर आपण आपल्या चुकीसाठी देवाची माफी मागितली पाहिजे. याद्वारे देव आपल्याकडून जाणून बुजून झालेल्या चुकीची क्षमा करतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. नंबर तीन, पूजेची खोली नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावी. कोणत्याही देवतेची मूर्ती एकापेक्षा जास्त नसावी. घरातील कोणत्याही देवीची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा कमी असावी. मोठी मूर्ती पूजाघरात ठेवणे अशुभ मानले जाते. तुमच्या खोलीमध्ये देवघर कधीही लावू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसादाची भांडी, दिवा, शिवलिंग आणि भगवान शालिग्राम या सर्व वस्तू स्वच्छ कपड्यावर ठेवा. असे न केल्याने तुम्हाला पूजा करूनही अपेक्षित परिणाम मिळणार नाही. नंबर चार, सूर्यास्तानंतर रात्री किंवा मंदिरात पूजा केल्यास यावेळी शंख किंवा घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता विश्रांती करत असतात. अशा स्थितीत त्यांना उठवणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख अजिबात वाजवू नये.
नंबर पाच, अनेकदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, परंतु हे चुकीचे आहे की कोणत्याही देवतेची पूजा करण्यापूर्वी प्रथम दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर देवाप्रती असलेली आपली भक्ती, आपण अर्पण केलेला प्रसाद, उदबत्ती यांचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे तुमची प्रार्थना कधीही देवापर्यंत पोहोचत नाही. पूजा करताना उदबत्तीचा वापर कधीही करू नये. उदबत्तीमध्ये बांबूंचा समावेश असतो आणि हिंदू शास्त्रात बांबूंचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. नंबर सहा, आपल्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही आजकालचे स्टायलिश नग्न मूर्ती ठेवू नये. देवांना कपडे शिवून घ्या. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात उपलब्ध आहेत. तुम्हाला हवे असल्यास ते तुम्ही बाजारातून खरेदी करू शकता आणि देवतांच्या आवडीनुसार किंवा शुभता लक्षात घेऊन कपडे घालू शकता. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा केली जाते. त्यामुळे प्रतिदिन या पाच देवांचे पूजन करून ध्यान केले पाहिजे. नंबर सात, तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत असाल परंतु कोणत्याही हवनाच्या किंवा कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम श्री गणेशाला नमस्कार केला जातो. असे म्हटले जाते की कोणत्याही शुभकार्यात प्रथम गणेशजींची पूजा केली जाते. त्यांना नमन केल्याशिवाय कोणतेही परिणाम मिळत नाहीत. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. नंबर आठ, डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की पूजेच्या वेळी डोके झाकून ठेवल्याने देवीची श्रद्धा दिसून येते. डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांसोबत शास्त्रीय कारणेही देण्यात आली आहेत. त्यामुळे पूजेदरम्यान डोके झाकणे आवश्यक आहे. त्यामुळे पुरुष असो की स्त्री, पूजा करताना डोके झाकलेच पाहिजे. माणसाने कधीही एका हाताने देवाला नमस्कार करू नये. माणसाने नेहमी पूर्ण नतमस्तक होऊन दोन्ही हातांनी नमस्कार करावा. नंबर नऊ, जेव्हा तुम्ही मंदिरात पूजेसाठी जाल तेव्हा मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी तुम्ही मंदिरात खाल्ला तरी उरलेला प्रसाद तुम्ही घरी नेण्यासाठी ठेवू शकता. जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा ते तुमच्या भक्तीचे प्रतीक असते. तुम्ही मंदिरात जाता तेव्हा एखाद्या मंदिरातील घंटा अवश्य वाजवा. घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. असे मानले जाते की घरामध्ये पूजा केल्यानंतर शंख वाजवणे महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. नंबर दहा, कायम हे लक्षात ठेवा की शास्त्रानुसार एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. त्यामुळे घरातील सदस्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. व्यक्तीने स्नान करण्यापूर्वी देवाला अर्पण करण्यासाठी फुले तोडली पाहिजे.
अंघोळीनंतर कोणी फुले तोडल्यास त्याने स्वतःला अर्पण केले असे मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की पूजा करताना किंवा इतर कोणत्याही वेळी देवांची मूर्ती किंवा चित्रे, सोन्याचे दागिने आणि शालिग्राम कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. नंबर अकरा, मंदिरात पूजेच्या वेळी आरती करताना भगवान विष्णूंसमोर बारा वेळा, सूर्यदेवांसमोर सात वेळा, दुर्गा देवीसमोर नऊ वेळा, शंकरासमोर अकरा वेळा आणि श्री गणेशाच्या समोर चार वेळा आरती फिरवावी. अशा तऱ्हेने पूजा केल्याने सकारात्मक परिणाम प्राप्त होतात. नंबर बारा, जर तुम्ही एखाद्या विशेष उद्देशाने पूजाविधी करत असाल, तुम्ही एखाद्या व्यक्तीला दान करण्याचा संकल्प केला असेल तर तो विलंब न करता लवकरात लवकर पूर्ण करावा. पूजाविधीमध्ये विलंब केल्याने विधीला पूर्ण लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे पूजाविधी करताना योग्य शुभ मुहूर्तामध्ये करावा. नंबर तेरा, कोणत्याही वस्तूचे दान करताना एकादशी, अमावस्या, कृष्ण चतुर्दशी, पौर्णिमा व्रत आणि श्राद्धाच्या दिवशी दक्षिणा नेहमी उजव्या हाताने घ्यावी. पवित्र धागा घातल्याशिवाय पूजा किंवा इतर कोणतेही विधी करू नये, कारण पवित्र धागा घातल्याशिवाय कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. नंबर चौदा, सर्व हिंदूंच्या घरामध्ये गंगाजल पूजा किंवा इतर धार्मिक कार्यात वापरण्यासाठी ठेवले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का की गंगाजल प्लॅस्टिकच्या बाटल्यांमध्ये किंवा ॲल्युमिनियम आणि लोखंडांपासून बनलेल्या भांड्यात ठेवू नये. तांब्याच्या भांड्यांमध्ये गंगाजल ठेवणे शुभ मानले जाते. नंबर पंधरा, जर तुम्ही पूजेसाठी मंदिरात जात असाल तर तुम्ही मंदिरात जाताना तांब्याच्या भांड्यातून पाणी घेऊन जावे. मंदिरात असलेल्या पाण्याने देवाचा जल अभिषेक करू नका. पाणी अर्पण करून जेव्हा तुम्ही मंदिरातून परत याल तेव्हा काळजी घ्यावी की पाण्याचे भांडे रिकामी घरी आणू नये. जर तुम्ही मंदिरातून पाण्याचे भरलेले भांडे भरून परत आणले तर त्याचे शुभ फळ मिळते. नंबर सोळा, लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करणे विशेषतः धनप्राप्तीसाठी आणि धनसंचय करण्यासाठी फलदायी मानले जाते. यांचे पठण केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. नंबर सतरा, अनेकांना जेवताना अभ्यास करण्याची किंवा काम करण्याची सवय असते. अन्न खाताना पचन प्रक्रिया सुरू असते, जी तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. जर तुम्ही जेवताना अभ्यास करत असाल किंवा काम करत असाल तर त्याचा तुमच्या पचनशक्तीवर परिणाम होतो, ज्यामुळे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे तुम्ही ही सवय टाळली पाहिजे. त्यामुळे या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्या सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि तुमचे घर सुख समृद्धीने भरले जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.